नमस्कार मित्रांनो, मैदान आज संपन्न झालं चिंचाळेचं आणि त्या मैदानामध्ये आज खूप सारे टॉपचे बैल आलेले. मथुर आणि सर्जा हे दोन टॉपचे बैल नव्हते त्या मैदानामध्ये आणि नक्कीच मैदान जे आहे ते सुन्न सुन्न वाटत होतं, परंतु बकासूरसुद्धा होता त्या मैदानात, त्याच्यामुळे मैदानाला शोभा होती. परंतु बकासूरचा सेमीला पराभव झाला, तिथून मैदान एवढं कोण ब बघतसुद्धा नव्हतं. परंतु असू द्या, चला, मैदानामध्ये बाकीचे सुद्धा नंदी होते आणि त्या नंदीने आज मालकांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलं. नक्कीच आज जे मैदान झालं चिंचाळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी, आणि त्या मैदानात आज खरे दावेदार होते ते घोटचा सर्जा आणि चिक्या. आणि नक्कीच या गाडीनं संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं. गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनलला थोडीशी गाडी ओव्हरटॅक केली त्या चिक्यानं आणि संबंध महाराष्ट्राला बी समजलं असेल घोटच्या सर्जाला वा कसा बेकार वाटलाय. म्हणजे असं कॉम्बिनेशन असतं बघा, घोट सर्जा असा पुढं असतो, चिक्या असा माग असतो, म्हणजे कुठलाही बैल असा माग असतो. परंतु आज उलटच झालं, आज चिक्या पुढं होता आणि घोटचा सर्जा होता आणि त्याच्यामुळे आज सुंदर गाडी पळाली, सुंदर गाडी आज एक नंबर गाडी. परंतु मैदान जसं झालं, नावाला झालं, चांगलं झालं मैदान. शेवट फायनलला मजा नाही आली. फायनलला गाडी विठ्ठलनानांच्या आपल्या भुंगाची आणि मेहरबानची होती. पब्लिक आटोक्यात आलं नाही. पब्लिकांना खरंच मी आता सगळ्या मी तुम्हाला माहिती आहे, मग ज्यावेळेस बकासूरवर अन्याय होतो त्यावेळेस मी बोलतो. नक्की सगळ्या ज्या ज्या नंदींच्यावर अन्याय होतो मी तिथं बोलणारच. बकासूरवर आपण बोलतोच, कारण की सगळे म्हणतात तू बकासूरविषयी सारखा बोलतो, बकासूरच्या गाडीवरती अन्याय झाला, नक्कीच होतो त्यावेळेस मी बोलतो. आणि आज भुंगाच्या गाडीवर सुद्धा अन्याय झाला, प्रेक्षकांच्यामुळे अन्याय झाला. प्रेक्षक बघितलं तुम्ही, गाडीचं चांगल्या मात्र झालं, गाडी भुंगा पब्लिकनं पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु पब्लिक आतमध्ये ऐकत नव्हतं. पब्लिकांना कितीही सांगा, ओरडून कितीही हाना, कितीही मारा, सुधारणाऱ्यातलं नाही पब्लिक. नक्कीच आज प्रबळ दावेदार होता आज तेजा आणि भुंगा, सॉरी भुंगा आणि आपला सगळ्यांचा लाडका मेहरबान. जाऊ द्या, असू द्या, चला. शेवटी आता जो निर्णय असतो, शेवटी कमिटी तरी काय करणार. ती माणसं तिथं मध्ये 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 करत होती, हसडं हाणलं तरी तसंच बिनलाजागत ती माणसं येत होती आतमध्ये. आणि नक्कीच चांगल्या गात्रेचं गाडीचं आज मात्र झालं. पण असू द्या, आपल्याला विठ्ठल नानांचा आज गुलाल महत्त्वाचा होता आणि गुलाल सतत असतात, परंतु आज ते जाऊ द्या, चला. आता काय शेवटी खेळ असतो, खेळामध्ये हार जीत होत राहते. आणि आज चिक्याला आणि घोटच्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि चांगला पळाला हा सुद्धा बैल, चांगला पळाला आपला सगळ्यांचा लाडका लाडका बैल आपला पाखऱ्या, शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत हरण्या नावाचा बैल होता, सुंदर पळाला तो, तो सुद्धा चांगला पळाला. नक्कीच आज मैदान चांगलं झालं, उजेड सट्टा फायनल झाला, कुणावरती अन्यायसुद्धा झाला नाही, चांगलं पुरेपूर मैदान झालं. अशी मैदानं होणं गरजेचं खूप आहेत.
कारण की उजेड सट्टा फायनल झाला म्हणजे कसं होतं, अंधारात बैलांना त्रास होतो पळण्यासाठी. नक्कीच असू द्या, चला हा एक चांगलं मैदान असं आयोजन सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांनी केलं आणि सबंध महाराष्ट्रात सगळ्याला साजेसं असं मैदान केलं. त्या मैदानाचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये गाजणार, कारण की सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल त्या मैदानामध्ये आलेले होते. टोटल आज एकोणपन्नास गट पळाले आणि ते एकोणपन्नास गटामध्ये चांगले आणि चार चुरशीचे निकाल जे आहेत ते घेण्यात आले. बैलसुद्धा चांगलेच पळाले आणि बकासूरचा जो पराभव करणारा जो बैल आहे साई, तो चर्चेमध्ये आला आहे नक्कीच. आणि त्याच्यासोबत जो साईसोबत पळालेला बलमा नावाचा बैल आहे ते सु-, तो सुद्धा चर्चेमध्ये आलेला आहे नक्कीच. एक अंधारातील बैल उजेडात येत आहेत, खूप आनंद होतोय. कारण की असो चालू, मी अगोदरच सांगितलेलं की ज्यावेळेस बकासूर गटालाच पळ पळाला होता त्यावेळेस असं वाटत होतं की, कारण की आज रथी महारथी आहेत त्याच्यामुळे सांगू शकत नाही, कारण की कधीही या बैलगाडा क्षेत्रात कधीही काही घडू शकतं. परंतु आता शेवटी काय निकाल जो निकालच असतो. परंतु खूप साऱ्या शुभेच्छा मी देतो साई आणि बलमाला, त्यांनी आज गुलाल मिळवला आणि नक्कीच आज पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष असं स्वागत करूया सगळ्यांचे लाडके जा ड्रायव्हर बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड. काय गाडी चालवली आज, कारण की टॉपचे नंदी त्यामध्ये होते आणि शाकीर पठाण यांनी सुद्धा आज चांगल्या गाड्या चालवल्या आणि एक अंधारातील बैल उजेडात आणलाय तो म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आदत किंगमधला आदतमधला एक बैल आहे आणि नक्कीच तो आदतमधला बैल संबंध महाराष्ट्रामध्ये नाव करेल त्या मालकाचं. आणि नक्कीच आता खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना ज्यांनी ज्यांनी गुलाल घेतला. आणि पुन्हा एकदा सांगतो की मैदान खूप आणि खूप चांगलं भरलेलं होतं. धन्यवाद.